नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे. डिसेंबर जानेवारी महिन्याचे 3000 रुपये म्हणजेच डिसेंबरचे 1500 आणि जानेवारीचे 1500 रुपये असे एकूण 3000 रुपये एकदम मिळणार आहेत. कोणत्या दिवशी खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, सविस्तर बातमी या व्हिडिओमध्ये बघूया. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. एकदा सबस्क्राईब करावं लागतं आणि बाजूला जी घंटी दिसते तिलासुद्धा एकदा प्रेस करा, दाबा तिला, आणि तुम्हाला मी व्हिडिओ टाकल्याची जी सूचना आहे ती सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे. आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ जी आहे ती झालेली आहे. आपल्या महाराष्ट्राला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मिळालेले आहेत, परंतु आता पुढे काय असं लाडक्या बहिणींना वाटत आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना जी सध्या सुरू आहे त्याचे 1500 रुपये हप्त्याचे कधी मिळणार अशा प्रकारे प्रतीक्षा सर्व बहिणींना आहे. बघूया सविस्तर बातमी काय आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यांचे 3000 रुपये एकदम मिळाले होते. आता निवडणूक संपलेली आहे, निकालही लागलेला आहे, आचारसंहिताही संपलेली आहे, नवीन सरकार देखील सत्तेवर आले आहे, तरी देखील डिसेंबरमधील 1500 रुपये कधी मिळणार याचे उत्तर लाडक्या बहिणींना कोणाकडूनच मिळत नसल्याची स्थिती आहे. आता दरम्यान आपण बघतो की 2100 रुपये नंतर द्या, पण तूर्तास 1500 रुपये मिळावेत अशी महिलांची प्रतिक्रिया आहे. मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना डिसेंबर व जानेवारीचा एकदम लाभ दिला जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील आपण बघतो की 11,10,000 लाडक्या बहिणींसह राज्यातील 2.5 कोटींहून अधिक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत यापूर्वीच अर्ज केले आहेत. विधानसभेची निवडणूक जाहीर होण्यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आपण बघतो की सरकारने ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यांचे 3000 रुपये दिवाळीचा बोनस म्हणून महिलांच्या खात्यामध्ये जमा केले होते. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात विरोधी पक्षांनी ही योजना बंद केली जाईल, निवडणुकीमुळे 6 महिन्यांपुरतीच ही योजना सरकारने आणली आहे असे मुद्दे देखील मांडले होते. आता निवडणूक संपली तरी देखील ना 1500 रुपये ना 2100 रुपये देण्यासंदर्भात सत्ताधाऱ्यांमधील कोणी स्पष्टपणे काहीही बोलायला तयार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना डिसेंबरचा लाभ कधी मिळणार असा प्रश्न पडला आहे. दरम्यान आता सत्ता स्थापन झालेली आहे, हिवाळी अधिवेशन यामध्ये नवीन सरकार व्यस्त असल्याने लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीपूर्वी म्हणजे 14 जानेवारीपूर्वी 2 हप्ते मिळतील असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. बघा, लाडक्या बहिणींच्या अर्जाची जी छाननी आहे ती सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सरकारने 15 ऑक्टोबर ही मुदत दिली होती, पण त्या दरम्यान विधानसभा निवडणूक जाहीर झाली आणि त्या अर्जावरील कार्यवाहीसुद्धा बंद झाली, थांबली. आता आचारसंहिता संपल्यावर त्या अर्जाची छाननी सुरू झालेली आहे. याशिवाय काही दिवसांमध्ये यापूर्वीच्या अर्जाची देखील पडताळणी होईल असे विश्वसनीय सूत्रांकडून सांगल्या जात आहे. पण सर्व पात्र लाडक्या बहिणींना एप्रिलनंतर दरमहा 2100 रुपये मिळतील असे देखील सकाळशी बोलताना अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. सोलापूर जिल्ह्यातील 10,45,000पर्यंत महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केले होते, त्यांना लाभही मिळाला. त्यानंतर 15 ऑक्टोबरपर्यंत अर्ज करण्याची मुदतसुद्धा दिली गेली होती. त्या काळातील अर्जाची पडताळणी जी आहे ती विधानसभेच्या आचारसंहितेमुळे झाली नव्हती. आता त्या 65,000 अर्जाची छाननी सुरू आहे. सर्व पात्र महिलांना आगामी काळात योजनेचा लाभ मिळेल अशा प्रकारे प्रसाद मिरकले, महिला व बालकल्याण अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांनी सांगितलेले आहे. आता बघू नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीत काय म्हणाले. त्यांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीत बोलायला सुरुवात केली तेव्हा ते काय म्हणाले, तर लाडकी बहीण योजनेचं आता काय होणार अशा प्रकारचा प्रश्न पडला आहे. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी आज तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. नंतर ते आज मंत्रालयात दाखल झाले. यावेळी राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली. राज्य मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत आपण बघतो की पुण्यातील एका रुग्णाला उपचारासाठी 5 लाख रुपयांची मदत त्याचा जो निर्णय आहे तो त्यांनी घेतला. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्री बनल्यानंतर पहिली पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस यांना लाडकी बहीण योजनेबाबत प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिलेली आहे. आम्ही लाडकी बहीण योजनेचा विचार सुरूच ठेवणार आहोत, तसेच या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना 2100 रुपये सुद्धा देणार आहोत. आम्ही बजेटच्या वेळी तसा विचार करू. शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतर ते आपल्याला करता येतं, त्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस म्हणाले. आम्ही आश्वासने दिली ते आश्वासने पूर्ण करू, त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या आहेत त्या आम्ही करू. निकषांमध्ये असलेल्या लाभार्थींना आपल्याला कमी करायचं नाही, पण निकषांच्या बाहेर असणाऱ्या महिलांनी लाभ घेतला असेल तर तशा तक्रारी आल्या असतील तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती त्यावेळी पहिल्यांदा जे लाभार्थी होते तेव्हा लक्षात आलं होतं की मोठे शेतकरी देखील लाभार्थी होत आहेत याचे किंवा लाभ घेत आहेत. त्यामुळे त्यातील अनेक शेतकऱ्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही निकषात बसत नाही. त्यानंतर ती योजना स्थिर झाली. अशाच प्रकारे या योजनेत निकषांच्या बाहेर आमच्या काही बहिणी मिळाल्या तर त्यांचा पुनर्विचार होईल, पण सरसकट पुनर्विचार करण्याचा विषय नाही, अशाही प्रकारे असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता ज्या महिला निकषामध्ये बसतील त्यांनाच लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु हा लाभ आता एकदम 3000 रुपये मिळणार आहे. आता हिवाळी अधिवेशन नागपूरचं झाल्यानंतर हिवाळी अधिवेशनामध्ये निर्णय घेण्यात येतो 2100 रुपयाचा, हे पाहणं खूप आवश्यक आहे. परंतु सध्या तरी अशी परिस्थिती दिसते की लगेचच लाडक्या बहिणींना लाभ मिळणार नाही, परंतु काही दिवसानंतर तो नक्कीच मिळणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.